श्री स्वामी समर्थ. विचार कौशल्य कसं वाढवायचं? मनुष्य हा विश्वनिर्मितीतील मुकुटमणी आहे. तसं असण्याचं कारण त्याच्या ठिकाणी विचारक्षमता व विचारकुशलता आहे. मनुष्याचे मनुष्यत्व त्याच्या विचारशक्तीत असते. जीवन सुखी व सफल करण्यासाठी सुयोग्य विचारप्रक्रिया ही एक आवश्यक बाब आहे. परंतु बहुतेक वेळा आपली विचारसरणी अप्रस्तुत, अस्पष्ट व कार्यक्षम असते. स्वतंत्र व सृजनशील विचार आपण असमर्थ ठरतो. कदाचित सध्याची शिक्षण पद्धती हे त्याचे एक कारण असू शकेल. जर तुम्हाला जीवनात काही करून दाखवायचे असेल तर तुम्ही विचार कौशल्य आत्मसात केलेच पाहिजे. विचार हे खरे तर आपल्या सर्व कृतीचे मूलभूत अधिष्ठान असते. तरीसुद्धा विचाराची स्वतंत्र वाट न अनुसरता आपण मळलेल्या वाटेनेच जात असतो. प्रत्येकाची वैचारिक क्षमता साधारणतः सारखीच असते. फरक असतो तो ती वापरण्यात. आपली विचारक्षमता वाढवण्यासाठी व तिच्या सुविनियोगासाठी मानसशास्त्रज्ञांनी काही उपाय सुचवलेले आहेत. एक साधा प्रयोग करून पहा. आपल्या खोलीत सर्व पिवळ्या रंगाच्या वस्तू एक मिनटं पाहून घ्या व डोळे मिटा. आता खोलीतील निळ्या वस्तू किती आहेत ते सांगा. नाही ना सांगता येणार? सांगता आले तरी अवघड वाटेल. विचारांच्या बाबतीत आपलं असंच होतं. आपण कुठल्याही प्रश्नाकडे एकाच दृष्टिकोनातून पाहत असतो. समस्येला अनेक पैलू असतात, ते आपल्या लक्षात येत नाही. पूर्वग्रहाचे जोखड झुगारून दिले तरच सारासार विचार करता येईल. म्हणून कोणताही विचार करताना मनात प्रथम अनुकूल किंवा फायद्याची यादी तयार करावी. निसर्गाने मानवाला अजून एक वरदान दिले आहे, ते म्हणजे कल्पनाशक्ती. कुठल्याही निर्णयाची अंमलबजावणी त्या निर्णयाचा अंमलबजावणी करण्यापूर्वी त्या निर्णयाचा परिणाम काय होणार आहे याचा खोलवर विचार करायला हवा. कल्पना करतानाही चांगली अथवा वाईट एवढीच करू नका. पुष्कळ वेळा आपण एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याची इच्छा बाळगतो. त्यात गैर काही नाही, परंतु अंतिम उद्दिष्ट नीट ठरवून त्याची पूर्तता होईल असे बघावे. एक आजी नातवाला सांभाळता सांभाळता विणकाम करत असायची.
तर आजी विणकाम करत असताना त्या नातवाला त्या लोकरीच्या जो तो रोल असतो त्याच्याबरोबर त्या मुलाला खेळायची इच्छा व्हायची, तर आजी त्याला झोक्यात टाकायची. मग तो नातू आजीचा रडायला लागायचा. मग आजी म्हणायची, धड माझंही काम नाही आणि धड ह्यालाही सांभाळणं व्यवस्थित नाही. तेव्हा आजीने त्या लोकरीचा जो विणकामाचा तो जे विणकाम करत होती ते बाजूला ठेवलं आणि स्वतः झोक्यावर जाऊन बसली आणि नातवाला खेळायला सोडलं. हे उद्दिष्ट आजींना कळालं. म्हणजे थोडक्यात विचार करायची पद्धत आजीला कळाली. मानव हा समूहप्रिय प्राणी आहे. समूह म्हणजेच समाज. परंतु आपल्यापैकी बहुतेक लोकांना समाजात वावरताना एक प्रकारचे दडपण येत असते. गेल्यावर चहा सांडणार तर नाही ना, इथून पासून दडपण असतं. विविध प्रकारच्या काळज्या आपल्याला सतावत असतात. दिसायला जरी ह्या गोष्टी छोट्या असल्या तरी त्यामुळे आपल्याला आपला आत्मविश्वासाला तडा जातो आणि परिणामी आपले व्यक्तिमत्व अविकसित होऊ लागते. याशिवाय जर आपणच सभेचे समारंभाचे केंद्रबिंदू ठरलो तर मग दडपण, अस्वस्थता वाढते. समाजात वावरताना आपण अनेक मुखवटे वापरत असतो. यामुळे आपले स्वतःचे व्यक्तिमत्व कोणते असा प्रश्न आपल्यालाच पडतो आणि मग आपली अस्वस्थता इतरांना जाणू लागते. आजचे आपले युग समस्यांचे युग आहे. राजकीय, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व प्रकारच्या सर्व स्तरांच्या समस्या माणसाला भेडसावत आहेत. जीवन ही एक समस्यांची बाजारपेठ बनली आहे. समस्या केव्हा निर्माण होते हे साध्य माहीत असतं, परंतु साध्यप्रत जाणण्याचे साधन माहिती नसते. तेव्हा समस्या निर्माण होतात. समस्या परिहार म्हणजे साध्यप्रत जाणण्याचा मार्ग शोधून काढणे. मनुष्य आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न, अंतर्दृष्टी यांचा उपयोग करत असतो. विचारांची क्रिया व्यक्तिगत घटकावर अवलंबून असते. मनाची तयारी, पूर्वीचा अनुभव, बुद्धी, ताण व वैफल्य व लवचिकता हे ते घटक आहेत. समस्या प्रश्नरूप व कार्यरूप अशा दोन प्रकारच्या आहेत. कायमस्वरूपाची नोकरी परंतु कमी पगाराची नोकरी स्वीकारायची का अधिक पगाराची नोकरी, ही झाली प्रश्नस्वरूप समस्या.
जुन्या काळची एक गोष्ट आहे. पूर्वी मालगाडी असायची, तर ती शिगोशिग पूर्ण भरलेली होती आणि ती एका पुलाखालून चालली होती. आता पूर्ण भरलेली असल्यामुळे ती थोडीशी पुढे गेल्यावर त्या पुलाला जे वरचं शिग असतं गाडीचं, ते माल भरलेलं, ते पूर्ण चिटकलं आणि जागेवरच गाडी थांबली. तर गाडी पुढेही होता येईना आणि मागेही घेता येईना, मध्येच अडकून राहिली. तर काय करायचं? तर सगळे लोक फक्त बघत होते आणि निघून जात होते. तर एका मुलाने सांगितलं की त्या गाडीच्या टायरची हवा काढून द्या, म्हणजे त्या गाडीतलं सामान बाजूला काढून घेता येईल. प्रयोग यशस्वी झाला. ही आहे विचार करण्याची पद्धत. जर खूप विचार करूनही प्रश्न सुटत नसेल तर थोडा वेळ तो प्रश्न विसरा. एखादे गणित विसरल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते आपोआप सुटते. तसंच असतं. प्रत्येक माणसाला आपल्या प्रयत्नास कोणाची तरी शाबासकी हवी असते. दोन कौतुकाच्या शब्दांची गरज असते. लोक काय म्हणतील ही चिंता माणसाला भयभीत करते. त्यामुळे आपल्या मनाप्रमाणे जगा, जास्त विचार करणं थांबवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.